रयते मधुनी नव्या युगाचा माणूस आता घडतो आहे. वटवृक्षाच्या विशालतेचा मोहन भाला पडतो आहे. रयते मधुनी नव्या युगाचा.
सर्वजण ज्या मंगल दिवसाची पाहत होते.
उपस्थित असणारे महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर NS Gaikwad साहेब, उपप्राचार्य डॉक्टर SN Bolbhat sir, त्याचबरोबर Salke sir, Kanse sir, MG English प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. मी माननीय प्राचार्य डॉक्टर NS Gaikwad साहेबांना विनंती करतो की आपण या ठिकाणी ध्वजवंदन करावे.
कदम जो कहते हैं, कदम से कदम दिल से दिल मिला रहे, कदम से कदम दिल से दिल मिला रहे, वतन में एक नया चमन खिला रहे.
जय
श्रीमान, परेड को शुरू करने की आज्ञा चाहता हूँ श्रीमान. जय श्रीमान.
NC troop is lead under Junior Under Officer Sahil Erande. आज महाविद्यालय के प्रांगण में एनसीसी के छात्र पूरे उत्साह और जोश के साथ मार्च पास्ट करते हुए.
श्रम.
यानंतर आपल्याच महाविद्यालयात लायब्ररी विभागामार्फत वाचन संकल्प महाराष्ट्राचा 2025
निमित्ताने मी महाविद्यालयाच्या सर्व घटकांचं प्रथमतः इथं स्वागत करतो. आपल्यामध्ये आज उपस्थित असलेल्या महात्मा गांधी इंग्लिश मीडियमच्या प्राचार्या मांगर मॅडम, महाविद्यालयाचे उपप्राचार्य डॉक्टर बोलभट, प्राध्यापक सालके सर, कनसे सर, महाविद्यालयाचे physical director doctor Pansare, Salunke, NCC officer Shri Gawade, त्याचबरोबर NSS cultural सर्व शैक्षणिक विभागांचे प्रमुख, शिक्षकेतर सेवक प्रमुख, सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर स्टाफ, विद्यार्थी बंधू भगिनी मित्र, या 76व्या प्रजासत्ताक दिनाच्या सुप्रभाती मी आपलं मनापासून सगळ्यांचं स्वागत करतो आणि आपल्याला हा प्रजासत्ताक असाच चिरायू होत राहो यासाठी आपणा सगळ्यांसाठी शुभेच्छा देतो. हे राज्य आपण अशा प्रकारे देशाने स्वीकारलं, जाती, धर्म, वंश सर्वांना स्वीकारून आपण वाटचाल करत आहोत आणि या दळणवळणाच्या सुविधा उत्तम आहेत. त्याचबरोबर आपलं मिलिटरीचं जे काही काम आहे तेही अतिशय उत्तम पद्धतीचं आहे. विज्ञान आणि तंत्रज्ञानामध्ये आपण आघाडी घेतलेली आहे. आपल्याला माहिती आहे की आपण सॉफ्टवेअर इंडस्ट्रीमध्ये आपण जगामध्ये एक क्रमांकाला आहोत आणि आपण सगळ्या जगाला सर्व्हिसेस आपण पुरवतो. तंत्रज्ञानाच्या मध्ये आपण खूप चांगली आघाडी घेतलेली आहे आणि आपल्याला माहिती आहे की चांद्रयान 3 ची मोहीम आपण फत्ते केली आणि आता सोलरची मिशन सुद्धा आपण आखलेली आहे आणि त्याच्याही बाबत आपण काम करतो आहोत. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आता आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि मशीन लर्निंगच्या संदर्भामध्ये आता खूप चांगल्या पद्धतीची आघाडी सगळ्या बाजूला घेतली जाते आणि हे एक परवलीचा शब्द न राहता तो सर्वसामान्यांना सहजासहजी वापरता येण्यासारखे ते शब्द आणि त्याचे फायदे हे सगळ्यांना निश्चितपणाने मिळणार आहे. आपल्याला याच्यावरती चांगल्या पद्धतीने काम करायचं आहे. मला आपल्याला आवर्जून